आंब्याचा सीझन सुरू झाला आहे हापूस दसेरी केसर गावरान यासह विविध प्रकारचे आंबे आता बाजारात उपलब्ध आहेत परंतु सध्या एका आंब्याची चर्चा जोरदार सुरू आहे या आंब्याची चर्चा होणं साहजिक आहे कारण या आंब्याची किंमत ऐकून तुम्ही थक्क देखील व्हाल मिया असे झाकी या जापनीज आंब्याचं नाव आहे जगातील सर्वात महागडा आंबा म्हणून या आंब्याची ओळख आहे मिया झाकी या आंब्याची किंमत तब्बल दहा हजार रुपये एवढी आहे नांदेडच्या भोकर तालुक्यातील भोसी या गावाच्या नंदकिशोर गायकवाड या तरुण शेतकऱ्याने या जापनीज आंब्याचा आपल्या खडकाळ माळरानावर यशस्वी प्रयोग केला आहे हा आंबा एवढा महाग का असावा याची कारण या आंब्यात साखरेचे प्रमाण कमी असून विविध आजारावर हा आंबा गुणकारी असल्याचा दावा शेतकऱ्याने केला आहे दोन वर्षापूर्वी नंदकिशोर गायकवाड यांनी फिलिपाईन्स येथून मियांब्याची दहा रुपये पद्धतीने या आंब्याची लागवड करून आपल्या इतर आंब्यासारखेच या आंब्याची देखील योग्य संगोपन केलं यावर्षी या आंब्याच्या झाडांना आंबे लागण्यास सुरुवात झाली नांदेड मध्ये भरलेल्या कृषी प्रदर्शनात या आंब्याची मोठी चर्चा झाली नंदकिशोर गायकवाड यांच्याकडे बारा एकर माळराण जमीन आहे या माळराण जमिनीवर ते वेगवेगळे प्रयोग करतात त्यांच्याकडे विविध प्रकारच्या फळांच्या बाग आहेत केसर दसेरी हापूस राजापुरी यासह विविध प्रकारच्या आंब्याची झाडे आहेत यातून त्यांना दरवर्षी चांगलं उत्पन्न देखील मिळतं ऑनलाईन बाजारात मिया झागी या आंब्याला दहा हजार रुपये भाव मिळत असून पुढच्या वर्षी आंब्याची बाग वाढवणार असल्याची माहिती नंदकेशोर गायकवाड यांनी दिली मी मोनिका सह दिनेश ये सत्यप्रभा न्यूज नेटवर्क नांदेड मी नंदकिशोर दिगंबरराव गायकवाड मुक्काम पोस्ट भोसे तालुका जिल्हा नांदेडचा येथील शेतकरी आहे मी ज्यावेळेस स्पर्धा परिषद अभ्यास करण्यासाठी पुण्यामध्ये हो होतो त्यावेळेस मला माझ्या वाचनात आले की जगामध्ये सगळ्यात एक महागडा आंबा आहे त्याचं नाव आहे मी आजा की त्याबद्दल माहिती घेतली आणि त्यावेळेस माझ्या मनात विचारायला की आपल्या शेतामध्ये केश्वर आंब्या बरोबर या झाडाची पण लागवड केली पाहिजे म्हणून ज्या याच मी कोविड मध्ये गावाकडे आल्याच्या नंतर याच या झाडाबद्दल माहिती घेऊन फिलिपाईन्स झाड मावले त्यावेळेस एक झाड सहा हजार पाचशे रुपयाला मिळाले दहा झाडं आणून मी माझ्या ला शेतामध्ये लागवड केली याची बाग करणं फार आवड होतं जास्त महाग असल्यामुळं करू शकलो नाही दहा ला लावलो आणि माझ्या रोपवाटी सृष्टीपूर नावाची रोपवाटिका माझी आहे त्याच्यात मी देशी आंब्यावर याची ग्राफ्टिंग करून जास्त आता झाडं इतर शेतकऱ्याला देण्यासाठी आणि मला केशरच्या बागेबरोबर याची बाग करण्यासाठी जास्त झाडं बनण्याचं माझं काम चालू आहे किंमत तब्बल दहा हजार रुपये ऑनलाईन प्रकारची विक्री होईल आता बाकीच्या जसं झारखंड पश्चिम बंगाल या शेतकऱ्यांनी आणि महाराष्ट्रातील एक परभणी शेतकऱ्यांनी गेल्या वर्षी दहा हजार रुपयाला ऑनलाईन वेबसाईट वर टाकून माहिती देऊन त्यांनी विक्री केलेली आहे